हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं बाहेर गेली, कारण भाज्या वगैरे सर्व काही संपलं होतं आणि आठवड्याचा बाजार मला करायचा होता, तेल पण संपलं होतं, म्हणून मी थोडंसं बाहेर जात आहे. कशा तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. आल्यानंतर तुमच्यासोबत कढीची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर असेच मस्त मस्त व्लॉग आणि व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं उजेडाबरोबरच बाहेर निघाली, कारण खूपच सामान घ्यायचं होतं आणि काय होतं, आजी एकटी असते घरी, त्याच्यामुळे ईशानला बसवलं होतं आणि म्हटलं ईशान होता त्याच्यामुळे काय मला टेन्शन होतं. ईशान सावरतो आजीला, काय पाहिजे नको ते पाहतो. आणि म्हटलं चला थोडा लाँग ड्राईव्हही करावा, कारण खूप दिवस बाहेर निघाली नव्हती आणि बाहेर निघाली तरी पटकन सामान घेऊन घरी जात होती. तर कसं होतं, आपल्याला थोडंसं बाहेरून गेलं की मोटिवेशन कामासाठी खूप भेटतं आणि बरं वाटतं थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून आपण कामासाठी प्रोत्साहन चांगलं, म्हणजे तेच तेच रोज काम करून थोडंसं कंटाळतो, कारण आपण मशीन तर नाही आहे की रेग्युलर काम करायचं. थोडंसं वेगळं काहीतरी रुटीन असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप असा वेगळं काहीतरी आनंद भेटतो. आणि कसं असतं, सर्वांनाच आनंद हवा असतो, कारण जीवनासाठी मोटिवेशन हा आपल्याला आनंद, मनाला शांती हे देत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना पण थोडंसं संडे होता त्याच्यामुळे बोलले की चल आता जाऊन येऊया थोडंसं बाहेर जाऊन मार्केटमध्ये थोडंसं फ्रेश वाटतं आणि कसं वाटतं, काय काय म्हणजे गर्दी होती संडेला खूपच आणि थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून. जीवनामध्ये नवरा चांगला असेल तर सर्वच चांगलं असतं. खरंच खूप म्हणजे काय काय बायकांचं कसं जीवन असतं, नवरा पिताडा असतो, दारू वगैरे पिऊन खूप रोज मारत असतो. तर आता हे बघा, बाजारात खूपच भाज्या महागच झाल्या होत्या, तरीही आपल्याला भाज्या करायच्या गरजेचं असतात. वल्या भाज्या खाणाऱ्याला माहितीच आहे की भाजी वल्ली असेल तर कडधान्य खाऊन कंटाळा येतो. आणि ते बघा मसाला वगैरे घेतला आणि ते मग फ्रेश विलामध्ये थोडंसं ऑइल वगैरे घेतलं. सर्व किराणा मी किराणा स्टोअर्समधूनच भरते सर्व सामान. आणि हे बघा, बायकांचं म्हणजे भांडी वगैरे घ्यायचं नसेल तर तिकडे आपलं लक्ष जातंच आणि आपण बघतोच की कशी भांडी आहेत, काय आहेत. आपलं हे भांडी वगैरे घ्यायचं, किती जरी भांडी घरात असली तर आपण बघतच राहतो. आणि हे बघा, ना लहानपण बालपण कसं जातं हे आपल्याला कळत पण नाही, पण जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपल्याला खूप सारं कळत असतं. आणि बायकांचं जीवन म्हणजे कसं लहानपणापासून कसला नवरा भेटेल वगैरे कसं काय ते, आणि नंतर जर समजा काय आपल्या जीवनामध्ये हे असेल तर आपल्याला खूप सहन करावं लागतं, सहनशीलता ठेवावी लागते. आणि हे बघा, हे आले घरी आणि आता खूप सारं काम वगैरे आवरायचं होतं, कढी वगैरे करायची होती. थोडीशी आजीसाठी कढी वगैरे केली, कारण तोंडाला चव वेगवेगळी असेल तर माणूस थोडंसं चार घास जास्त खातं. आणि हे बघा, खोबरं, जिरं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे बारीक करण्यासाठी. मी मिक्सरला वाटण करून कढी करूयात. तर बघा, मिक्सरला वाटण केलं कढीचं आणि त्याच भांड्यामध्ये थोडंसं दही घातलं आणि दही होतं माझ्याकडं आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन घातलं आणि बेसन फिरवून घेतलेलं आहे. खूप सोपी कढी आहे आणि खूप छान 2 दिवस तरी ही कढी टिकते आणि छान लागते. जशी कडून येईल तशी खूप छान लागते. काही काही जण म्हणतात की कढी कडवल्यावर म्हणजे उकळी आल्यावर कढी फुटते, पण नाही, अशा पद्धतीने जर तुम्ही कढी केली तर कढी तुमची फुटणार नाही. आणि जिरे लसूण टाकलं, कढीपत्ता तर ओला होताच माझ्याकडं, टाकला की कढीला खूप छान चव येते आणि पटकन होऊन जाते. याच्यामध्ये हळद वगैरे घातली आणि थोडंसं हे हिंगही घातलं, खूप छान चव येते कढीला. आणि अशी फोडणी घातली ना, तडतडून द्यायची एकदम फोडणी अशी छान हलवून घ्यायचं, तेल प्रमाणात घालायचं. आणि हे बघा, आता वाटल्याला वाटण घातलं, जिरं, खोबरं, लसूण आणि थोडीशी मिरची घातलेली. तिखट काही मिरची नव्हती, कारण आजीसाठी हवं होतं म्हणून कमी तिखट करायचं होतं मला. दुसरे कोण कढी खात नाही, मला आणि आजीलाच कढी आवडते. खूप छान अशी म्हणजे थोडीशी साखर वगैरे घालायची, खूप छान होते. आणि छान अशी बघा भाजून घ्यायचं हे वाटण खूप असं खरपूस भाजून घ्यायचं ऑइल सुटेपर्यंत आणि मीठ प्रमाणात घालायचं. दही छान ग्राइंड करून घ्यायचं मिक्सरला आणि ताकाची कढी करू शकतो आपण. आणि बघा, असं प्रमाणात पाणी घालायचं. तर बेसन घातलेलं आहे, खोबरं घातलेलं आहे, तर आपण काय पातळच कढी हवी आणि थोडंसं अजून पाणी घालायचं. मग छान अशी उकळी मारून आटवून घ्यायची कढी आणि मस्त असं हलवून घ्यायचं. खूप छान कढी बनते. आणि थोडं साखर आणि मीठ टाकायचं प्रमाणात आणि थोडी वरून कोथिंबीर घातली तरी चालेल, नसेल घातली तरी चालेल, कारण वाटपाला कोथिंबीर घातलेली. आता उकळी येऊन द्यायची आणि थोडा वेळ 5 ते 10 मिनटं कढी हलवत राहायचं, म्हणजे कढी फुटत नाही आपली. उकळी येईल तसं आपण असं असं ढवळत ढवळत राहायचं, म्हणजे कढी अजिबात फुटणार नाही आणि 2 दिवस चांगली टिकते ही कढी. आणि जशी कडल तशी खूप छान चव येते. तुम्ही नक्की करून पहा, खूप छान बनते ही कढी. आणि बघा, आता उकळी आलेली आहे ना, असं ढवळायचं थोडंसं, खूप छान कढी बनते. आणि बघूयात पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून काही असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की प्रेस करा.
तर आता बघा, हे छान अशी कढी उकळत आहे. 5 ते 10 मिनटं ठेवायची तशीच हे करून, मीडियम गॅस करून. आणि कुठला विषय होता आपला, तर नवरा चांगला असेल तर खूप चांगलं बाईचं जीवन आहे. कारण आपण लहानपण आपलं कसं चांगलं, आईवडील परिस्थिती चांगली असेल तर चांगलं असतं, नाही तर मग पुढे आपल्याला वाटतं की नवरा चांगला असावा. नवरा चांगला असेल तर बाईचं जीवन आहे, नाहीतर बाईच्या जीवनात काहीच अर्थ नाही. आणि खूप छान असा जिंदगी मग पुढे आपल्याला कसं मुलं होतात. आपण जेव्हा लग्न होतं तेव्हा बाई असतो, बाई झालं की परत मग मुलं झालं की आई होतो. आणि मग आपण आधी लहानपणी दुसऱ्यांच्या ह्याच्यात जिम्मेदारीत हे होत असतो. आता आपल्याला दुसऱ्यांच्या जिम्मेदाऱ्या सावरायच्या असतात आणि खूप त्या जिम्मेदाऱ्या पार पाडायच्या असतात. हेच तर खरं बाईचं जीवन असतं आणि खूप सहनशीलता ठेवावी लागते. तर चला भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.